नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया कंबरदुखी, सांधेदुखी गुणकारी असे डिंकाचे मऊ खुसखुशीत लाडू. हे पहा, 2 वाटी खोबरं घेतलं आहे सुकं, पाव वाटी डिंक, छोटी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ, त्याच वाटीने सर्व प्रमाण घेतलं आहे, 1 वाटी तूप, सुके मनुके अर्धी वाटी पाव आणि खारीक पावडर अर्धी वाटी छोटी आणि काजूचे पीस करून घेतले आणि ह्याचे बदामाचे मुठमुठभर. हे पहा, कढईमध्ये आपण खोबरं घालून घेऊया आणि ते खरपूस भाजून घेऊया. हे लाडू खूप छान होतात, मस्त होतात. हे पहा, असा खोबऱ्याचा कलर चेंज व्हायला पाहिजे, असं भाजून घ्यायचं. आता आपण तूप घालून घेऊया, त्याच्यामध्ये खारीक पावडर घालून घेऊया. मी खारीक छोटे छोटे पीस केले आहे आणि ते थोडेसे भाजले आहे आणि ते मी मिक्सरमध्ये पावडर करून घेतली आहे. खारीक पावडर भाजून झाली आहे. आता आपण काजू, बदाम आणि मनुके हे करून घेऊया, भाजून घेऊया. ते पण छानपैकी खरपूस भाजून घेऊया. असे हलके भाजून घ्यायचे, कलर चेंज होईपर्यंत. हे पहा, हे पण छानपैकी भाजून झाले आहे. पुन्हा तूप घालून घेऊया. पहा, 5 चमचे. त्याच्यामध्ये जर गव्हाचं पीठ घालून घेऊया, ते पण छानपैकी खरपूस भाजून घेऊया. हे लाडू खूप छान होतात. 1 महिना लाडूंना काही होत नाही, 1 महिनाभर अजिबात काही होत नाही. हे पहा, असं खरपूस भाजून घ्यायचं. 5 मिनटं लागली मला गव्हाचं पीठ भाजायला. हे पहा, आता पुन्हा तूप घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं डिंक घालून घेऊया आणि गॅस स्लोत करायचा. स्लोत गॅसवर हे करून घ्यायचं. डिंक मस्त खरपूस भाजून घ्यायचा, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस कराल तर तो हे होणार, करपणार, म्हणून फास्ट गॅस करायचा नाही. मी व्हिडिओमध्ये सांगते तसं करा.
माझ्याप्रमाणे डिंकाचे लाडू करा, मी सांगितल्याप्रमाणे खूप छान होतात. हे पहा, असा मंद गॅसवर भाजून घ्यायचा डिंक. हे पहा, सर्व भाजून झालं आहे. हे पहा, सर्व असं भाजून घ्यायचं. स्लोत गॅस करायचा. मगाशी मी खारीक लावून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणून ते असं आहे भांडं. आता डिंक घालून घेते, काजू, बदाम आणि मनुके हे आता वाटून घेते. हे पहा, 1 मिनिटासाठी फिरून घ्यायचं, एकदम त्याची पावडर करायची नाही. हे पहा, हे पहा, खोबरं भाजलं आहे ना, ते मिक्सरमध्ये लावायचं नाही, असं खरपूस भाजायचं ना, असं हाताने चुरून घ्यायचं. खोबरं तुम्ही समजा मिक्सरच्या भांड्यामध्ये लावलं ना तर त्याला हे सुटणार, तेल सुटणार खोबऱ्याचं. हे पहा, काढून घेऊया मिक्सरमधून. आता कडाक्याची थंडी पडली आहे, त्याची कोणाची कंबर, सांधेदुखी त्यांच्यासाठी खावेत हे लाडू डिंकाचे. किती कडाक्याची थंडी पडली, आमच्याकडे तर भरपूर पडली आहे. हे पहा, सर्व मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याचा करूया गुळाचा पाक करूया. मगाशी आपण सर्व भाजून घेतलं होतं ना, काजू, बदाम, ते तूप आहे. थोडंसं 1 चमचा पाणी घालून घ्यायचं आणि 2 मिनटासाठी गुळाचा पाक करायचा आणि तो पाक ह्या लाडवाच्या मिश्रणावर ओतून घ्यायचं. पाक आपला ह्या आहे, हे आहे, गरम आहे, हात घालायचा नाही, चमच्याने असं एकजीव करून घ्यायचं. मी सांगितलं तसं प्रमाण घ्या आणि मी सांगितलं तसं करून पहा, खूप छान होतात लाडू. आता आपण एकजीव करून झालं आहे. आता थोडं थोडं हातावर घेऊया मिश्रण. गरम गरम असताना ओळून घ्यायचे लाडू, नाहीतर ते थंड झाल्यावर ओळत नाही. हे पहा, मी व्हिडिओ सांगते तसं करा. आता तुम्हाला दिसत आहे तूप जरा.
सुकल्यावर, लाडू सुकल्यावर छान कोरडे होतात, मस्त लागतं खायला. हे पहा, सर्व लाडू तयार करून झाले आहे. हे पहा, लाडू आपले डिंकाचे मस्त आले करून तयार झाले आहेत. हे पहा, मऊ आणि खुसखुशीत झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.